नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या महाशिवरात्रीनिमित्त महादेवाचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. हाती डमरू हाती डमरू डमरू वाजते, हाती डमरू हाती डमरू डमरू वाजते, ताला सुरात शिव माझा नाचते, ताला सुरात शिव माझा नाचते, ताला सुरात शिव माझा नाचते. हाती डमरू हाती डमरू डमरू वाजते, हाती डमरू हाती डमरू डमरू वाजते, ताला सुरात शिव माझा नाचते, ताला सुरात शिव माझा नाचते, ताला सुरात शिव माझा नाचते. सारे देवलोक देवलोक कौतुक पाहती, सारे देवलोक देवलोक कौतुक पाहती, अति हर्षाने हर्षाने सुमने उधळती, अति हर्षाने हर्षाने सुमने उधळती. हाती डमरू हाती डमरू डमरू वाजते, हाती डमरू हाती डमरू डमरू वाजते, ताला सुरात शिव माझा नाचते, ताला सुरात शिव माझा नाचते, ताला सुरात शिव माझा नाचते. सारे ऋषिगण ऋषिगण ताल हो धरती, सारे ऋषिगण ऋषिगण ताल हो धरती, माझ्या शिवाचा शिवाचा जय घोष करती, माझ्या शिवाचा शिवाचा जय घोष करती. हाती डमरू हाती डमरू डमरू वाजते, हाती डमरू हाती डमरू डमरू वाजते, ताला सुरात शिव माझा नाचते, ताला सुरात शिव माझा नाचते, ताला सुरात शिव माझा नाचते.
सारे भक्तगण भक्तगण तुई तुई नाचती. सारे भक्तगण भक्तगण तुई तुई नाचती. आज आनंदे आनंदे शिव शिव बोलती. आज आनंदे आनंदे शिव शिव बोलती. हाती डमरू हाती डमरू डमरू वाजते. हाती डमरू हाती डमरू डमरू वाजते. ताला सुरात शिव माझा नाचते. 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 धन्यवाद.